नमस्कार सर्वांना, Rashika'sMix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी उकडलेल्या बटाट्यांची भाजी. तर ही उकडून घेतलेत बटाटे मी, 3-4 शिट्ट्या करून घेतल्या. 3-4 शिट्ट्या झाल्यानंतर त्याचे साल काढून घेतलेत. त्यानंतर फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी वाटणामध्ये टाकलेल्या हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर इतकं हे वाटण करून घ्यायचं आपल्याला. आणि यात पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. ओलं खोबरंसुद्धा मी टाकलेलं आहे यात. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा यात ॲड करू शकता. आणि हे असंच ग्राइंड करून घ्यायचं आहे, पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही आहे, सुकंच ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. कढई गरम करायला ठेवली आहे मी, त्यात टाकते आता मी तेल. 3-4 चमचे तेल टाकायचं आहे. त्यानंतर यात टाकायचं आहे राई. राई चांगली तडतडू द्यायची चांगली. आणि त्यानंतर आता टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा चांगला तेलात फ्राय होऊ द्यायचा. त्यानंतर टाकूया आपण कांदा. कांदा आपण टाकल्यानंतर चांगला 2-3 मिनटं चांगला परतवून घ्यायचा, कारण कच्चा ठेवायचा नाही आहे. आपण उकडलेल्या बटाट्यांची भाजी बनवतोय, त्यामुळे कांदा चांगला नरम होईपर्यंत 2-3 मिनटं तरी तो परतवून घ्यायचा. हा छान परतवून झाला की आता आपण त्यात टाकायचं आहे. आता टोमॅटो टाकणार आहे मी. टोमॅटोसुद्धा एकदम छोटा एक घेतलेला आहे मी, कारण आपण यात हे एकदम वाटण टाकतोय हिरवं. हे छान परतवून झालं. टोमॅटो चांगला नरम होऊ द्यायचा, कारण आपण भाजी कोणती ती शिजवणार नाही आहे, ही उकडलेल्या बटाट्यांची बनवणार आहे, त्यामुळे आपल्याला सगळं हे परतवून घ्यायचं चांगलं. टोमॅटोचे तुकडे असे कच्चे ठेवायचे नाही आहेत, एकदम सॉफ्ट होऊ द्यायचे. त्यानंतर मी इथे टाकलेले आहे धना पावडर आणि हळद. यात मी काही मिरची पावडर वगैरे टाकणार नाही, कारण ही हिरव्या मिरची झणझणीत अशी भाजी बनवणार आहे मी, त्यामुळे फक्त आपल्याला धना पावडर आणि हळदचाच वापर करायचा आहे. ते सुद्धा छान परतवून घ्यायचे तेलात.
ते परतलं की आता जे वाटण आपण जे केलेलं आहे सुकं, एकदम कोरडं वाटण केलेलं आहे, तर ते आता आपण सगळं टाकून घेऊया यात. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही, जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही टाका. त्यानंतर हे तेलात छान असं परतवून घ्यायचं 2-3 मिनटं आणि हे खाली न लागता ते कढईला खाली हा मसाला जळाला नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला यात टाकायचं आहे 2-3 चमचे पाणी टाकायचं आहे. फक्त फक्त 2-3 चमच्याचा आपण वापर करतो यात, कारण मोठे 2-3 चमचे, कारण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं जे वाटण होतं ते त्यातच मी पाणी टाकलं आहे आणि यात टाकून घेतलेलं आहे. आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आपल्याला. हे मिक्स झालं की त्यानंतर टाकूया आपण आता चवीनुसार मीठ. मीठ मी आता ह्या वाटणाच्या मसाल्यामध्येच टाकते, पुन्हा मी टाकणार नाही आहे मीठ, त्यामुळे आत्ताच हे मीठ टाकून घेतलेलं आहे. हे छान असं परत पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याला 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची. 2-3 मिनटं वाफ होतेच आहे तोपर्यंत इथे साईडला आपण जे बटाटे उकडलेले आहेत, साल काढलेले आहेत, ते आपण थोडेसे कुस्करून घेऊया. त्या 2-3 मिनटामध्ये आपलं हे साईडला हे काम होऊन जातं. एकदम जास्त पण बारीक करणार नाही आहे, मीडियम ठेवणार आहे मी. असे तुकडे दिसले पाहिजेत अशा पद्धतीने. हे बघा, या पद्धतीत मी कुस्करून घेतलेत. आता 2-3 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघून घेऊया. मसालासुद्धा छान असा आता फ्राय झालेला आहे बघा. हा कसा शिजून जातो कारण आपण कच्चा टाकतो. हिरवी मिरचीसुद्धा कच्ची न राहता मस्त अशी फ्राय करून घ्यायची. ही वाफ काढल्यानंतर आता आपण जे कुस्करलेले बटाटे ते सुद्धा सगळे मिक्स टाकून सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे या पद्धतीने. पुन्हा मी मीठ टाकणार नाही आहे कारण वाटणामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं. ही भाजी तुम्ही पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि नेहमी आपण साधी हिरवी मिरची कापून भाजी बनवतो, पण ह्या पद्धतीने बनवून बघा, खूप टेस्टी बनते. बहुतेक जण एकदम साधी सिंपल बनवतात, पण आमच्या घरात या पद्धतीनेच बनवतो आम्ही. जेव्हा कढी बनवतो तेव्हा ही भाजी आम्ही बनवतोच. कढीबरोबर खूप टेस्टी लागते ही भाजी.
किंवा गरम गरम चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा एक नंबर लागते. तर आता मी ही मस्त अशी गरमागरम वाफाळती भाजी छान अशी वाटीमध्ये, बाउलमध्ये काढून घेते. 5-10 मिनिटातच ही भाजी होऊन जाते, कारण बटाटे उकडलेले असतात, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. ही टिफिनसाठी सुद्धा तुम्ही झटपट बनवू शकता. वाटण आधीच जर बनवून ठेवलं, सकाळी तुम्हाला टिफिनमध्ये जर द्यायची असेल तर रात्री हे वाटण बनवून ठेवलं तर 5 मिनिटात ही भाजी रेडी होते. आणि मी अशी गरमागरम सर्व केली आहे आणि वरतून कोथिंबीर टाकली आहे. मस्त अशी बघा हिरवीगार भाजी दिसते आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी लागते, झणझणीत लागते की बघता क्षणी आपल्याला खावीशी वाटते. तर या पद्धतीने भाजी ट्राय करा, एक नंबर लागते आणि टिफिनसाठी तर झटपट अशी ही भाजी आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.